अमेडिया ही कंपनी मला माहिती नाही, त्याच्या भागीदारांना मी ओळखत नाही, त्यांच्याशी माझा कोणताही व्यवहार नाही. मी त्यांना समोरासमोर पण कोणालाही कधी बघितलं नाही, इन्क्लुडिंग पार्थजी पवार यांना सुद्धा. त्यामुळे त्यांचं माझ्याशी नाव जोडलं गेलं हे पूर्णपणे चुकीचं आणि अन्याय करणार आहे बरं का, नुसतं चुकीचं नाहीये, हे अन्याय करणार आहे. त्याच्या विरुद्ध मी सक्षम न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. ज्यांनी चुकीची एफ आय आर केली आहे त्यांना पण कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी मी प्रयत्न करणार.
त्या जमिनीचा वाद जो तुम्ही थोडक्यात सांगा, ही जमीन कुणाकडून तुम्ही कधी घेतली, काय घेतली आणि आत्ताचं स्टेटस काय आहे?
हा, मराठीत सांगू. आ, सदर आता ज्या जमिनीचा वाद चालू आहे, ही जमीन ही जमीन माझ्याबरोबर जे बसले आहेत मालक, या त्या जागेचे पुरुष वंशज विध्वंस, त्यांच्याकडून मी खरेदीने घेतली आहे दोन हजार नऊ साली. आता ती पुणे महानगरपालिका म्हणजे P M P M L Pune महानगर परिवहन महामंडळ यांच्या बस पार्किंगसाठी त्यांना अत्यंत आवश्यक आहे, कारण पी एम पी एम एलच्या दोन हजार गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात. त्यांना आम्ही ती जागा देण्याचं ठरवलेलं आहे. त्यांनी आमच्याकडे त्या जागेची मागणी केली आहे आणि आम्ही त्यांना ती जागा देणार.
तहसीलदार ज्यामुळे निलंबित झाले त्या जागेवर ॲग्रीलँड असल्याचं राज्य सरकारच्या निलंबित पत्रामध्ये आहे. ती जागा सरकारी आहे.
काय झालंय, ती जागा म्हणजे काही अधिकाऱ्यांनी महसूल म्हणजे माझं असं म्हणणं आहे की महसूल मंत्र्यांना मिसगाईड केलंय. ह्या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार महसूल विभागाला नाही. या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार हा फक्त दिवाणी न्यायालयाला आहे. त्यामुळे या जागेवरती महसूल खातं कोणतंही भाष्य करू शकत नाही, कारण याच्यामध्ये title and tenure certificate under the town planning act final T P scheme याच्या अंतर्गत तयार झाले आणि त्याला चॅलेंज फक्त दिवाणी न्यायालयात आहे. कोणालाही चॅलेंज करायचं झालं तर फक्त दिवाणी न्यायालयात जावं.
त्याचा वाद आता सुरू आहे का?
वाद आता कुठेही नाहीये. आता हा, बरं झालं तुम्ही विचारलं. तहसीलदारांनी जी ऑर्डर दिली त्याच्यावरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ हायकोर्टात गेला आहे आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि त्याच्या अगेन्स्ट वर्सेस महाराष्ट्र शासन आणि आम्ही अशा पार्ट्या आहेत. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, महात्मा फुले कृषी विद्यापीठ is not the Maharashtra शासन. ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विरोधात त्यांनी तिथे गुन्हा हे अपील दाखल केलंय ह्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये.
आता कुठलाही वाद नसताना अमेडिया कंपनीच्या आणि तुमच्या विरोधात जो गुन्हा दाखल झालाय तो त्याच जमिनीच्या संदर्भात झालेला आहे. तुम्ही म्हणता त्यात वाद तर आता कुठलाच नाही, मग तो गुन्हा दा- दाखल कशाचं कारण आणि अमेडिया कंपनी तुमचा काय वाद आहे का?
कुठलाच वाद नाही. हो ना, मग आता मी मी सक्षम न्यायालयामध्ये जाऊन माझी बाजू मांडणार. माझं कोणतंही कागदपत्र नाहीये, माझ्या अकाउंट चेक करा, कुठलाही व्यवहार नाहीये, माझे सीडीआर चेक करा, माझा कधी फोन झालेला नाहीये, माझा काहीही संबंध नाहीये त्यांच्याशी.
तुम्हाला काही कल्पना आहे का
मग अमेडिया कंपनी तुमची इथून फसवणूक केली का?
नाही हो, काही संबंधच नाही माझी फसवणूक.
त्यांचं नाव आहे ना त्याच्यावर. आता तुमच्या ज्या
आता त्यांचं नाव तर पोलिसांनी चुकून टाकलंय, त्याच्यावर तुम्ही कारवाई करा ना.
सर? तुम्हाला काही तुम्हाला काही कल्पना आहे का? महसूल विभागाने जी फिर्याद दिली आहे त्याच्यामध्ये अमेडिया, दिग्विजय पाटील यांनी शीतल तेजवानी यांची नावं आहेत. तुमच्या जागेच्या संबंधित एफ I R मध्ये ही नावं आली कुठून? महसुली दप्तरी त्यांची नोंद कशी झाली?
मी तुम्हाला सांगतो की हा तुम्हाला सांगतो, तुम्ही जर प्रशासनाला विचारलं, कलेक्टरजींना विचारलं तर ते पण तुम्हाला सांगतील की ही एफ I R गैरसमजुतीतून आणि चुकीतून झाली आहे.
याबाबतची काही कल्पना तुम्हाला आहे का?
आता त्यांना पण जाणीव झाली आहे, पण ते सगळ्यांसमोर येऊन हे बोलू शकत नाही. तुम्ही विचारा कलेक्टरला जाऊन असं मीडिया घेऊन.
पण गैरसमजुतीतून झालं असेल तरी पोलिसांचीच मोठी चूक आहे का मग?
मग आहे ना चूक.
हा ना, मग पोलिसांची या विरोधात न्यायालयात जाणार का पोलिसांच्या विरोधात?
शंभर टक्के. नाही नाही न्यायालयात जाणार, मी नाही जाणार पोलिसांकडे.
चला, thank you. हो, हिंदी.